Tejwarta News Network.
हमेशा सच के साथ.
दीपक भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय मल्हार बोलो, मुंबई चलो. जय मल्हार बोलो, मुंबई चलो. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. एकोट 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 एकोट. जय मल्हार बोलो, जय मल्हार बोलो. दीपक भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
धनगर समाजाला एस टी मधून आरक्षण मिळावे या न्याय मागणीसाठी गेल्या कित्येक दिवसापासून आंदोलन करणारे धनगर समाजाचे नेते, झुंजार नेते मान्य दीपक बाबू बोराडे यांनी दिनांक एकवीस पासून आझाद मैदान मुंबई येथे आमरण उपोषण सुरू करणार आहेत. आणि या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी लिंबागणेश व पंचक्रोशीतील सर्व अठरा पगड जातीचे बांधव या उपोषणाला पाठिंबा देणार आहेत. आणि जर शासनाने याची लवकर दखल नाही घेतली तर बीड जिल्ह्यामध्ये रस्त्यावर उतरून आंदोलन करणारं लिंबागणेश हे पहिलं गाव असेल असं मी शासनाला कळवू इच्छितो.
जय शिवराय, जय भीम. धनगर बांधवांचा गेल्या अनेक वर्षापासून लोकशाही मार्गाने एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं म्हणून प्रामाणिक आणि शांततेत लढा सुरू आहे, परंतु सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्षित करत, करत, करत आहे. माझी राज्य सरकारला एक विनंती आहे की धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न तात्काळ मार्गी लावावा. एकवीस तारखेपासून दीपक भाऊ बोराडे धनगर समाजाचे नेते आणि एसटीतून आरक्षण मिळावं म्हणून संघर्ष योद्धा हे उपोषणाला बसत आहेत. त्यासाठी लिंबागणेश व पंचक्रोशीतील बालाघाट परिसरातून सर्व धनगर समाज बांधव तसेच सर्व अठरा पगड जाती जमातीचे बांधव आम्ही त्या ठिकाणी सहभागी होऊन त्यांच्या रास्त मागणीला मोठ्या प्रमाणावर पाठबळ देऊन त्या आंदोलनात सहभागी होणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.